SP आले होते जिल्ह्याचे, ते सचिन आणि सतीशराव ॲडिशनल कलेक्टर. वन मंत्र्याला स्वतः जाऊन पत्र आपण दिलेले 27 तारखेला ते.
परवानगी देणार आहात, ही बंदूक आम्हाला चालवता येणार आहे. आपले त्याच्यात बळी जाण्यापेक्षा जे आपले गावठी इलाज आहेत बिबट्या मारण्याचे ते तुम्हाला करण्याशिवाय गत्यंतर नाही. सरकारने आपल्या या जुन्नर वन विभाग क्षेत्रामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या तालुके आहेत आणि याच तालुक्यामध्ये.
त्याच याच्यामध्ये मंत्री कधी येणार आहेत?
संस्कार खरं तर रोहनचे झालेले आहेत. काय एकंदरीत आता भावना?
वनमंत्री कशासाठी आहेत?
त्यांच्या भावना अशा मुलाकडे बघून एकच भावना आहे की वाघ मारला पाहिजे,
लोकांसाठी, जनतेसाठी आहेत ना तुम्ही मंत्री, पालकमंत्री कशासाठी आहेत? जनतेसाठीच आहेत ना. मग तुम्ही काय करताय याच्यासाठी?
वाघ मारला पाहिजे आणि वाघ नाही मारत तर हा न्याय मिळूच शकत नाही, असं शेतकऱ्यांचं म्हणणे आहे.
लोकांसाठी काय केलं हे सांगा ना. एवढी लोक मारतात, तरी पण तुम्हाला नाही.
कारण तुम्ही जो वाघ नेताय तो वाघ इथून दुसरीकडे नेऊन सोडताय, दुसरीकडे नेऊन सोडताय.
कशासाठी तुम्ही हे करताय? राजीनामा द्या. कशासाठी करताय तुम्ही? कशासाठी करताय? जनतेसाठी नसेल तर तुम्हाला राहायचा अधिकार नाही त्या पदावरती.
मग ह्या शेतकरी काय आणि दुसऱ्या गावातला शेतकरी काय, इथून एकच शेतकरी आहे. शेतकरी ह्या गावातला शेतकरी सांगतोय आमच्या गावातला मुलगा वारलाय, त्या गावातला माणूस सांगतोय आमच्या गावातला मुलगा वारलाय. मग हा वाघ पकडून तुम्ही जर वन अधिकारी कुठं जिथं तुमचं पकडून न्यायचा हे आहे तिथं जर नीती नाहीत, मग असे शेता शेतांनी सोडतात. मग ह्या शेतातून प्रत्येक ह्या शेतकऱ्याचा खाल्याला ऐका येतो, त्या शेतकऱ्याचा खाल्याला येतो, असं एखादा मंत्र्याचं कुणाचं खाल्लं असं का ऐकाय आलं नाही? हे प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणे आहे की हे जे कार्यकर्ते आपलं सॉरी जे बसलेले आहेत हे सगळे याच्यातला एखादा मुलगा खाल्ला असं का नाही? शेतकऱ्यांचंच का मुलांवरती असा अन्याय पाहिजे? आणि ही मुलं आमच्यासाठी जीव का प्राण आहे आणि त्या मुलांसाठी जर तुम्ही आम्हाला न्याय देत नसाल, आम्हाला पैशाची गरज नाही, आम्हाला माणसाची गरज आहे. आणि माणूस हा लाख मोलासाठी एवढं कमवतोय, आम्ही मुलांसाठी कमवतोय, रात्रंदिवस कष्ट करतोय, मुलांसाठी करतोय. आम्ही आमच्या पैसा कमवून आम्हाला पैसा हा सर्वस्व नाही, आम्हाला जे खरं महत्वाचं म्हणजे आमची मुलं आहेत आणि आम्ही एवढी धडपड करत असतो, आमच्या मुलांसाठीच करत असतो. आणि आज आम्हाला तुम्हाला सांगायचं, एक शिवण्या गेली, एक रोहन गेलाय, ती आजी गेली, आमच्या घरातले एक एक जर कुणी परिवार जर गेले असे, आज आपले प्रत्येक माणूस तो ते काय आणि हे काय आपलेच भाऊ आहेत असं समजून आजपर्यंत आपण काय म्हणायचं, भारत माझा देश आहे, जसं भारतातला प्रत्येक माणूस असेल तो आपला असेल. आणि त्यासाठी तुम्हाला सांगते, फक्त या वाघाची वन अधिकाऱ्यांना एवढंच सांगणे की हे वाघ आमच्या शेतांनी नको, आम्हाला शेती करायला नाही तर शेती करायची बंद, तुम्ही आम्हाला पैसे पुरवा, आम्ही घरात बसून राहू, जाळ्या लावा, जाळ्या लावा, जाळ्या पण लावून घरात बसू, आम्हाला रोज तुम्ही बाजार हाट मुलाचे शिक्षण सगळं पूर्ण करा, आमची एवढीच आट आहे. नाही तर तुमचे वाघ तुमच्या जिथं असतील तिथं घेऊन जावा.
खरं तर आज एक बिबट्या पकडलाय, काय त्या बिबट्याच्या बाबतीत आपली भूमिका?
तो बिबट्या समोर पाहिला, एवढा मोठा संघर्ष आहे का तो सात त्याचं जे बंद केलेलं हे आहे ते पूर्ण हलवतोय. आता विचार करा, ते एवढे मोठ्या लोखंडाचं जर हलवतोय, हा माणसाला कुठे फेकल? चार माणसाला सुद्धा खाणार जरी असेल तर. त्यामुळं एवढंच म्हणणे की वाघाचा संघर्ष एवढा आहे का ह्याच्या तोंडाला फक्त रक्त लागले आणि कुत्रे वगैरे जे आहेत हे कुत्रे राहिलेलेच नाहीत. कुत्रे मारलेत आमचे, घरगुती कुत्रे पण राहिले नाहीत. आता एकच आले मुलं आणि माणसं, मुलं आणि माणसं. ह्या त्यामुळे माणसांना तुम्हाला सांगते, ही भयभीती एवढं मोठे माणसं याच्यातून वाच, एवढं बिन आणा पाण्याची लोक का रस्त्यावर बसतात? काय त्यांना वेड लागले का? घरचं काम सोडा, मुलं सोडा. हा, त्यांना फक्त एवढंच म्हणणे का आज ह्या शिवन्याला न्याय भेटला, आज या रोहनला भेटला तर आपल्याला भेटेल, म्हणून हे सगळं बिन भाकरी खाता लोक पळतात, येतात, तुम्हाला सांगतात, न्याय मिळण्यासाठी सांगतात. मग आमचं एवढीच विनंती आहे की हे तुमचा वाघ आमच्या शेतात नको, आमच्या महिलेला काम करू द्या. आम्ही जे 2 रुपये कमवतोय ते आम्हाला कमवू द्या खाणं, नाही तर सरकारला आमची एक विनंती आहे, तुम्ही आमचं सगळं काय आहे हे पोट भरताय तर 1500 रुपये लाडक्या बहिणीचे म्हणून देतात, आमचं त्यांनी पोट भरत नाही. मग तुम्ही आम्हाला घरगुती, आम्ही शेती बंद करतो, तुम्ही आमचं पोट भरा, एवढंच आमचं म्हणणे. नाही तर तुमचा वाघ आमच्यात नको.
नाव सांगा तुमचं.
नंदा सुनील कदम.
तो पुतण्या होता, आता जो सरकारनं निर्णय घेतलाय आणि इथं जो बिबट्या पकडलाय या अनुषंगाने तुम्ही नेमकं काय सांगाल? आता हा बिबट्या वन विभागाने घेऊन जावा असं तुम्हाला वाटतं का, आणि सगळे बिबटे वनतारा असेल किंवा इतर राज्यात नेण्याचा निर्णय झाला आहे?
आता कसं आहे माहिती आहे का सर, आम्हाला एकच आशा आहे का हे तुमच्या माध्यमातूनच आम्हाला काही निर्णय भेटला तर भेटन. कारण का ज्यावेळेस आमच्या पुतण्याची डेट झाली, वाघाने हे केलं, तर आम्हाला डिपार्टमेंट आणि सोशल मीडियाने आम्हाला भरपूर सहकार्य केलंय आणि डिपार्टमेंटनी सहकार्य केलंय, पण वन खात्याचा कोणताही अधिकारी आमच्यापर्यंत पोहोचला नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आणि शोकांतिका अशी आहे का बॉडीचं पोस्टमार्टम केलं आम्ही ते दवाखान्यामध्ये, ती बॉडी आम्हाला तिथं 2 दिवस ठेवायला लागली, तरी कोणता वनमंत्री का कोणता कलेक्टर जिल्हाधिकारी आमच्याकडे कोण पण नाही आलं. मीडिया आमच्यासाठी दवाखान्यामध्ये होती, रोडवरती मीडिया आमच्यासाठी 2 दिवस होती. मग हे करतेत काय? आणि एक असं आहे का माणूस सरकार गव्हर्नमेंट म्हणतंय आपल्याला मुलांना हे तुम्हाला 3 मुलं असली तर मतदान नाही का कोणत्या इलेक्शन उभं राहता येणार नाही असा कायदा आहे. मग इथं वाघाला किती पिल्लं होत्यात याच्यावर काय कायदा नाहीये.
आता निर्णय जो घेतलाय बिबटे बाहेर पाठवायचा, इतर राज्यात पाठवायचं, मान्य आहे का तुम्हाला?
नाही नाही, आम्हाला मान्य नाही. मान्य असं नाही का ते बिबटे फक्त 100च पाठवणार आहेत.
कालच्या बाईटमध्ये तिथं वनमंत्री जे संध्याकाळी आले होते आमच्याकडे, कोण फॉरेस्टचे अधिकारी, त्यांच्याशी आम्ही बोलताना ते म्हणले आम्ही इथून 100 वाघ जामनगरला पाठवणार आहेत. तर 100 वाघ जाणार तर आपल्याकडे साहेब 2500 आहेत. 2500मधून गेले तर 2400 बाकी. आणि एकदा वाघीण वेली तर तिला 5 पिल्लं होत्यात. अशी वाघीण वर्षातून दोनदा येते, 6-6 महिन्याला वाघीण येते, 6-6 महिन्याला तिला पिल्लं होत्यात, मांजरीच्या पिल्लासारखी तिला पिल्लं होत्यात. मग याच्यामध्ये आम्ही सिक्युरिटी काय आपली शेत
आता हा जो बिबट्या पकडलाय तो घेऊन जावा का वन विभागानं?
आम्ही नेऊनच देणार नाही सर यांना हा बिबट्या. कारण की हे काय करतात, इथून उचलतात आणि शेजारी नेऊन सोडतात. यांनी जो बिबट्या पकडला याला GPS काही बिल्ला वगैरे, आता आम्ही गाय पाळतो त्या गाईच्या कानालाही बिल्ला ठोकतात, तिचा आधार कार्ड बनवतात. असं तुम्ही बिबट्याचे आधार कार्ड बनवा ना, तो बिबट्या कुठं आहे काय आहे, त्याला GPS लावा, तो कुठं आहे काय आहे कसं आहे तुम्हाला कळू द्या ना. तुम्हाला आम्हाला द्यायला 25 लाख आहेत, ते 25 लाख आम्हाला नका देऊ ना, ते बिबट्यांवरती खर्च करा ना, आम्हाला नकोय पैसा तुमचा. आमची सोन्यासारखी लेकरं झाली आहेत.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन बाळू बोंबे.
आंबेगाव जुन्नर. आमच्या या ठिकाणी बिबट्याचा वावर जास्त आहे. या ठिकाणी कुत्रे कमी आणि आज बिबट्यांचं प्रमाण जास्त आहे. आज तुम्ही बघायला गेलं तर काही काही दिवसापूर्वी प्रत्येकाच्या घरी 1-2 कुत्रे असायची. आज कुत्रं बघायसुद्धा भेटत नाही. कुत्र्याचं प्रमाण ऑलरेडी कमी झाले आणि या ठिकाणी आज बिबट्याचं प्रमाण जास्त वाढले. आज शेतकऱ्याला पाणी भरायला रात्रीचं तर जातच नाही कोणी, पण दिवसासुद्धा भीती वाटते. आणि आज हा बिबटा कधी कुठून हल्ला करेल हा सांगू शकत नाही. आज बिबट्या म्हणजे आतंकवादीसारखा झाला आहे, कधी कुठून हल्ला होईल हे सांगू शकत नाही. यामुळे सरकारने हा विचार केला पाहिजे, या आतंकवाद्याचं काय करायचं, याला वनताऱ्यात सोडायचं सुद्धा या कामाचा नाही. हा कधी पण माणसावर परत हल्ला करू शकतो. त्यामुळे सरकारने हा विचार केला पाहिजे, ह्या बिबट्यांचं करायचं काय. आणि हे एक दोन नसून हे 2-2.5 हजार बिबटे आहेत, एवढ्यांचं करायचं काय, सरकारने हा विचार केला पाहिजे. आता पंकज भांबेरे, काळू पिंपरी.